देवा ब्राह्मणाच्या साक्षीने, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने बांधली साता जन्माची गाठ. टिंबटिंबरावांचं नाव घेते, सोडा माझी वाट. आकाशात चंद्राभोवती चांदण्याची झाली दाटी, आकाशात चंद्राभोवती झाली चांदण्याची दाटी. टिंबटिंबरावांचं नाव घेते आज वटपौर्णिमेसाठी. टिंबटिंबरावांचे नाव मी ओटी कसे घेऊ, टिंबटिंबरावांचे नाव मी ओटी कसे घेऊ. चला आता वटवृक्षाची पूजा करायला जाऊ. घालून सुवासिनीचे साज, कपाळी कुंकू लावू, घालून सुवासिनीचे साज, कपाळी कुंकू लावू. टिंबटिंबरावांच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करायला जाऊ. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. टिंबटिंबरावांचं नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. एकादशीच्या दिवशी विठ्ठलाला वाहतात तुळशी, एकादशीच्या दिवशी विठ्ठलाला वाहतात तुळशी. टिंबटिंबरावांचं नाव घेते मी वटपौर्णिमेच्या दिवशी. पौराणिकात सांगितले आहे वटसावित्रीची कथा, पौराणिकात सांगितली आहे वट सावित्रीची कथा. टिंबटिंबरावासाठी पाळते मी पारंपरिक प्रथा. पाच सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरली, पाच सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरली. टिंबटिंबरावांचं नाव घेते, आज वटपौर्णिमा आहे म्हणून मी सजली. मराठी सण म्हणजे आनंदाचा क्षण, मराठी सण म्हणजे आनंदाचा क्षण. टिंबटिंबरावांचं नाव घेते, सुखी राहू देत सर्वजण. संध्याकाळी तुळशीपाशी मंदज्योत तेवते, संध्याकाळी तुळशीपाशी मंदज्योत तेवते. वटपौर्णिमेचा दिवस म्हणून टिंबटिंबरावांचं नाव घेते. सुवासिनीचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी, सुवासिनीचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी. टिंबटिंबरावांचं नाव घेऊन निघाले मी वडाची पूजेसाठी. घालून सुवासिनीचे साज, घालून सुवासिनीचे साज, कपाळी कुंकू लावू. टिंबटिंबरावांच्या दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करायला जाऊ. आयुष्यात सुख दुःख दोन्ही असावे, आयुष्यात सुख दुःख दोन्ही असावे. टिंबटिंबरावांसारखे पती जन्मोजन्मी मिळावे. हिंदूंचा धर्मग्रंथ आहे भगवद्गीता, हिंदूंचा धर्मग्रंथ आहे भगवद्गीता. टिंबटिंबराव माझे राम, मी त्यांची सीता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे जर उखाणे आवडले आणि असेच प्रकारचे छान छान नवनवीन उखाणे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you, thanks for watching.